ए बोल नका, कोण सुद्धा काय करू नका, ते थोडं थोडं पुढे सरका निघतं त्याला. अच्छा हा बस. हा
मध्ये बोलू नका कोणी.
ए हात नाही लावायचं पट्टीला, डोळ्याला ही नाही करायचं. हा एक राहिले बा, एक राहिले आता, एक राहिले एक.
<laughs> सारवा सारवा खाली.
थांब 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 थांब. हा थोडं थांब आता. हा ए कोणाला? ए थोडं थांब, थोडं थांब. ए थांब ग, ए थांब.
चला, आमने सामने ठेवा.
हम्म बघा आता मोजा बघ किती आहेत.
थांबा थांबा, एक एकट्याचे. हा चल प्राची.
हा येत.
हा,
हा
चार, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हा सहा.
एकदाच दोन घेतलेली तिने, पाच सहा.
हा तू मोज ग, एक एक ठेव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
कुठून गोळा केली एवढं? दहा. आणि ते तुझी किती का?
हा.
सहा.
सहा. दहा आणि सहा सोळा.
सोळा.
आ- आज.
तिच्यामध्ये कोण झाले विजय आता? हा अरे तीन टाळ्या वाजवून अभिनंदन करा. हा, ए थांब.